सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे पंधरा एपिसोड यापूर्वी अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन स्वीटी आणि आरूला घेऊन तानियाने अरेंज केलेल्या न्यू इयर पार्टीमध्ये निघाला होता. पार्टी एका आलिशान हॉटेलमध्ये दिली होती. आता तिथे उतरल्यानंतर आर्या पळतच आतमध्ये निघाली. तशी आर्यनने तिच्या हाताला पकडलं आणि म्हणाला, आरू, कंट्रोल your self, अशी का पळतेस? आणि आरूने वाईट तोंड केलं. तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं की तिला आत जायचं आहे आणि आर्यन तिला अडवलं हे तिला आवडलं नाही. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन सोड तिला, मी आहे ना तिच्यासोबत. आणि आर्यन तिच्याकडे बघायचं टाळून म्हणाला, तू आहेस म्हणून तर जास्तच टेन्शन येतंय. स्वीटीने ते ऐकलं आणि डोळे बारीक करून रागात त्याला म्हणाली, what you mean mister Aryan? मी आहे म्हणून टेन्शन येतंय म्हणजे? मग कशाला आणलंस मला? आर्यन ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, मी कुठे आणलं? तू तर आर्यासाठी आलीस ना? स्वीटी म्हणाली, ओके फाईन, मग मला आर्याने बोलावलं आहे ना, मग मी आर्यासाठी आले आहे आणि आर्यासोबतच राहीन, असं म्हणून ती आत निघाली. पण आताही आर्यन तिला काहीच नाही बोलला शुभेच्छा देण्याविषयी. आता तो काही बोलत नव्हता, त्यामुळे तीही काही बोलत नव्हती. आरू म्हणाली, ओ गॉड, आता तुम्ही दोघे इथे सुरू होऊ नका प्लीज, नाहीतर मला पार्टी एन्जॉय करता येणार नाही. आणि दादा, तू आता माझ्यावर वॉच ठेवायला आला आहेस का? मला एन्जॉय करू दे ना. तुम्ही मला कधी फ्रीडम देणार आहात की नाही? सतत पहारा पहारा आणि पहारा. आरू आता थोडी जास्तच बोलत होती. स्वीटी म्हणाली, आरू असं बोलतात का? आर्या म्हणाली, बघ नदी, तुम्ही कसे सगळे एकटे एकटे फिरता, तुला किती फ्रीडम आहे. तसं मम्मा, डॅड आणि हा आर्यन दादा वॉच ठेवतात माझ्यावर सतत. स्वीटी तिला समजावत म्हणाली, कारण आरू तू खूप लहान आहेस, हे जग खूप वाईट आहे, ते घाबरतात तुला एकटीला सोडायला. आरू म्हणाली, इथे माझ्या फ्रेंड्स आहेत ना, इथे काय होणार आहे? आर्यन म्हणाला, आरू सगळ्या गोष्टी इतक्या सोप्या नाहीत. आपले डॅड कोण आहेत तुला माहीत आहे ना? आरू म्हणाली, डॅड खूप मोठी पर्सनॅलिटी आहेत, मला माहीत आहे, पण मग त्यांच्यामुळे आपण का बंधनात राहायचं? आर्यनला आता तिचा थोडा रागच आला. एक मुस्काटात ठेवून द्यावी असं वाटत होतं, पण त्यानं त्याचा राग आवरला. स्वीटीने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला म्हणाली, मिस्टर देसाई तुम्ही जरा शांत राहा, मी हँडल करते तिला. आर्या तू जा आत, आहे मी तुझ्यासोबत. आणि आर्या आत गेली.
आणि आर्यन तिला म्हणाला, तू तिला एकटीला का आत पाठवलं? स्वीटी म्हणाली, तुला कळतं का, अशामुळे ती जास्त चिडेल. काही अनुभव त्यांचे त्यांना घेऊ द्यायचे असतात, आपण सांगून त्यांना पटत नाही ना. आणि बाय the way, तू कालच्या रेसबद्दल मामा आणि आत्तूला काय सांगितलं? ते मला आजही विचारत होते काल काय झालं. तसा आर्यनसुद्धा चपापला आणि म्हणाला, मग तू काय सांगितलंस? स्वीटी म्हणाली, तेच मी तुला विचारते की तू काय सांगितलंस? तू सगळं सांगितलं की ते मी तुला, असं म्हणून ती गप्प बसली. आणि आर्यनला आता तिची थोडी फिरकी घेण्याची लहर आली आणि आर्यन म्हणाला, हो, मी माझ्या मम्मा आणि डॅडपासून काहीच लपवत नाही, मी त्यांना सगळं सांगितलं, अगदी ए टू झेड. आणि आता स्वीटीला टेन्शन आलं. आर्यन तिच्याकडे बघून हळूच हसत म्हणाला, का गं, काही सांगायचं नव्हतं का त्यातलं? आणि स्वीटी तशीच टेन्शनमध्ये पटकन म्हणाली, हो ना, मी तुला मारलेली मिठी नव्हती सांगायची. आणि तिने जीभ चावली आणि म्हणाली, आरू आतमध्ये गेली आहे, मी पटकन जाते, असं म्हणून पळाली. आणि आर्यन पाठीमागे खूप हसायला लागला. मग तोही आतमध्ये गेला. त्यानं एक नजर पार्टी हॉलवरून फिरवली. साधारण समान एज ग्रुपमधले खूप मुलं मुली तिथं जमले होते. तानियाच्या मोठ्या भावाने सुद्धा त्याचे फ्रेंड्स बोलवले होते, त्यामुळे काही मोठी मुलंसुद्धा होती. आणि ते एका बाजूला बसून ड्रिंक करत होते, पार्टी एन्जॉय करत होते. सगळे पार्टी एन्जॉय करत होते आणि अर्जुन आर्यन मात्र एका बाजूला बसून स्वीटी आणि आरूवर लक्ष ठेवत होता. आणि त्यातल्या एका मुलाची नजर स्वीटीवर पडली. आजच्या पार्टीत स्वीटी सगळ्यांपेक्षा खूपच वेगळी आणि स्मार्ट दिसत होती आणि त्यानं तिला पाठीमागूनच पायापासून डोक्यापर्यंत निहाळायला सुरुवात केली आणि तिच्याकडे पाहून शेजारच्या मुलाच्या कानात काहीतरी म्हणाला. मग ती मुलं स्वीटीला पाहून बॅड कमेंट्स पास करत होती आणि त्यातला एक म्हणाला, शी लुकिंग व्हेरी सेक्सी, ए कोण आहे रे ती, नवीनच दिसते ना? दुसरा म्हणाला, चल बघूया तरी. असं म्हणून ते दोघे स्वीटीकडे गेले आणि इतक्यात अचानक आर्यनला एक फोन आला. त्यानं फोन बघितला तर अर्जुनचा फोन होता. इथे खूप गोंधळ होता, कसलाच आवाज येणार नव्हता आणि म्हणून तो फोनवर बोलण्यासाठी त्या गर्दीतून बाहेर गेला आणि फोन घेऊन म्हणाला, डॅड, तुम्ही पोहोचलात का? अर्जुन म्हणाला, हो टायगर, आम्ही पोहोचलो आहे. पार्टीसुद्धा छान चालली आहे आणि तुम्ही पोहोचलात का? आर्यन म्हणाला, येस डॅड, आम्हीसुद्धा पोहोचलो आहे आणि आरू खुश आहे. स्वीटीसुद्धा आमच्यासोबतच आहे, ती पार्टी एन्जॉय करत आहे. थोड्या वेळाने निघू आम्ही. अर्जुन म्हणाला, आर्यन बेटा, टेक केअर, त्या दोघींची काळजी घे. आजचा माहोल काही ठीक नसतो, तुला समज समजत आहे ना मी काय म्हणतोय?
आर्यन म्हणाला, येस डॅड, don't वरी. आणि इकडे मात्र ड्रिंक केलेल्या त्या मुलांनी स्वीटीजवळ येऊन, hey hi sweetheart, can I dance with you असं म्हणून तिच्या खांद्यावर हात ठेवला. आणि स्वीटी म्हणाली, नो thank you. तरीही ती मुलं तिला म्हणाली, एकदा डान्स करून बघ ना. स्वीटी म्हणाली, मी एकदा सांगितलं ना मला नाही आवडत, तुम्ही जा इथून. आणि दुसरा मुलगा विचित्र हसत म्हणाला, अगं केल्याशिवाय कसं कळणार की आम्ही कसे आहोत, कदाचित तुला आवडू लागू आणि आपल्यात फ्रेंडशिप होईल. And by the way, you are looking so beautiful and sexy. आता स्वीटी खूप चिडली आणि तिने त्या मुलाच्या सणसणीत कानाखाली लावून दिली. इतका गोंधळ होता की त्या गोंधळामुळे कोणाला काही समजलंच नाही. खूप लाऊड म्युझिक सुरू होतं आणि आता ती मुलं खूप चिडली. त्यांचा खूप अपमान झाला होता. आणि स्वीटी म्हणाली, गुपचूप इथून निघा, नाहीतर मी कंप्लेंट करीन तुमची. आणि आता तरी ती मुलं तिथून गुपचूप निघून गेली, पण त्यांनी स्वीटीला चांगलीच लक्षात ठेवली होती. मग आर्यन पुन्हा आत आला आणि त्याच्या जागेवर येऊन उभा राहिला. त्यानं हातामध्ये सॉफ्ट ड्रिंक घेतलं आणि पिऊ लागला. त्यानं एकदा आर्याकडे बघितलं, एकदा स्वीटीकडे बघितलं, तर दोघीही पार्टी एन्जॉय करत होत्या. मग अशी घडलेला प्रकार आर्यनच्या लक्षात आलाच नाही. आणि आता त्या मुलांनी ठरवलं की स्वीटीला धडा शिकवायचा, तिने मारलेल्या थप्पडचा बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचा. पुन्हा त्या मुलानं तिच्या पाठीकडे पाहिलं आणि त्याची नजर तिच्या सेक्सी बमवर गेली. त्या ड्रेसमधून तिची घाटदार कंबर खूपच आकर्षक वाटत होती आणि त्यानं ठरवलं की तिला बमवर टच करायचा आणि त्या गर्दीचा फायदा घेऊन गायब व्हायचं, कारण अशी तर ती त्याचं ऐकणारच नव्हती. मग तो मुलगा उठला आणि हळूहळू तिच्या दिशेने निघाला. आता आर्यनची नजर त्याच्याकडे गेली आणि त्याची नजर कुठे आहे हे आर्यननं पाहिलं. त्याच्या मनात काय आहे हे सुद्धा लगेच ओळखलं. आणि आता तो मुलगा स्वीटीच्या खूप जवळ गेला. पाठीमागून तिच्या बमवर हात ठेवणार आणि बॅड टच करणार इतक्यात आर्यनने त्याचा हात तिथल्या तिथे पकडला आणि त्यानं एका झटक्यात त्याला मागे खेचला. इतक्यात स्वीटीला तिच्या पाठीमागे काहीतरी घडलं असं वाटलं. तिला टच वगैरे झाला नव्हता, पण तिने मागे पाहिलं तर कोणीच नव्हतं. मग ती पार्टी एन्जॉय करू लागली. आणि आता आर्यनने त्या मुलाला एका कोपऱ्यात घेतला आणि खूप जोरात कानाखाली दिली आणि म्हणाला, how dare you, तुझी हिंमत कशी झाली तिच्या बाबतीत असा विचार करण्याची. तो मुलगा चिडला. त्याने आर्यनची कॉलर पकडली आणि म्हणाला, तुला काय करायचं आहे? मी काही पण करीन तिच्यासोबत, ती तुझी कोण लागते? आर्यनने त्याच्या आणखीन एक कानाखाली दिली. इतक्यात हे सगळं स्वीटीनं पाहिलं आणि ती पळतच तिथं आली आणि आर्यनच्या पाठीमागे उभा राहिली. आणि आर्यन म्हणाला, ती इज्जत आहे माझ्या घरची, आता कळलं तुला ती माझी कोण आहे ते, आणि तू तिला इतका बॅड टच करणार होतास. आता स्वीटीने ते ऐकलं आणि तिला शॉक बसला. तो मुलगा म्हणाला, ती तुझी कोण का असेना, मला काही फरक पडत नाही, पण तिने माझ्या कानाखाली दिली. इतक्यात स्वीटी म्हणाले, आर्यन तो माझ्याशी खूप घाणेरडं बोलला. आर्यन म्हणाला, काय म्हणाला तो तुला? स्वीटी त्याला ते सगळं सांगायला लाज वाटत होती. ती म्हणाली, हा मला डान्स ऑफर करत होता आणि मी नाही म्हणाले म्हणून तो मला, असं म्हणून स्वीटी थांबली. आणि आर्यनला काय समजायचं ते समजलं आणि तिने सांगण्यापेक्षाही आर्यननं स्वतः पाहिलं होतं ना तो तिला काय करत होता. आता इतक्यात त्या मुलाचे मित्रसुद्धा तिथे आले, आर्यासुद्धा आली, तानियाचा भाऊसुद्धा आला आणि सगळ्यांदेखत हा तमाशा सुरू होता. मग आर्यन त्या मुलाला म्हणाला, आत्ताच्या आत्ता तू तिची माफी मागायची, नाहीतर मी तुझे काय हाल करेन माझं मलाही माहीत नाही. तो मुलगा खूपच ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, आम्ही इथे पार्टी एन्जॉय करायला आलो आहोत, तुम्हाला अशी पार्टी जमत नाही तर यायचं नाही. इथे सगळे डान्स करत आहेत, यंग आहेत, डान्स ऑफर केला म्हणून काय झालं? आर्यन मला डान्स ऑफर केला हे नाही चुकलं, पण तिने तुला नाही म्हणून सांगितलं त्यानंतर तू जे काही केलंस ते चुकलं आणि तू तिची माफी मागणार आहेस की नाही? तो मुलगा ठामपणे म्हणाला, मी माफी मागणार नाही. आणि आर्यनने पुन्हा एक त्याच्या नाकावर पंच ठेवून दिला, त्याला पकडला आणि स्वीटीच्या पायावर पाडला आणि त्याच्या नाकातून रक्त यायला लागलं. तशा सगळ्या मुली घाबरल्या आणि आता त्या पार्टीत सनीची सुद्धा एंट्री झाली. तानियाच्या भावाचा सनी मित्र होता. साधारण ते सगळे एकाच टाईपचे होते आणि सनीनं तानियाच्या भावाला आर्यनचा अपमान करायला लावला आणि तो समोर आला आणि म्हणाला, तानिया तू कोणाकोणाला पार्टीसाठी इन्व्हिटेशन दिलं होतं? तानिया म्हणाली, ब्रो मी फक्त आर्याला इन्व्हिटेशन दिलं होतं. आणि तानियाचा भाऊ म्हणाला, मग तुम्ही दोघं विदाऊट इन्व्हिटेशन पार्टीत आलाच कसे? आरू लगेच म्हणाली, ते माझ्यासाठी आले आहेत, मी घेऊन आले आहे त्यांना. तानियाचा भाऊ म्हणाला, जर तुला पार्टीत यायला एकटीला भीती वाटत होती तर यायचं नव्हतं, असे बॉडीगार्ड घेऊन काय यायची गरज होती? आणि जर पार्टीत आलाच आहात तर हे सगळं ॲक्सेप्ट करायचं, इतका इश्यू करायची काय गरज आहे? आणि हा गार्ड पण ना काय करतोय काय माहीत, त्यानं इन्व्हिटेशन कार्ड पाहून एंट्री द्यायला हवी होती. असं उठसूट कोणालाही कसं काय त्यानं सोडलं आत? आर्यन आता चिडला आणि तानियाच्या भावाला म्हणाला, what you mean उठसूट कोणी पण म्हणजे? तू कोण समजतोस आम्हाला? तुला माहीत नाही का आम्ही कोण आहे? आणि तानियाचा भाऊ म्हणाला, तू कोण का असेना, त्याच्याशी काही देणं घेणं नाही. फॅक्ट ही आहे की तू इथे विदाऊट इन्व्हिटेशन आला आहेस आणि पार्टी खराब करत आहेस. आर्यन म्हणाला, तुझ्या पार्टीत मुलींशी असभ्य वर्तन केलेलं चालतं का?
मयंकचा मित्र म्हणाला, मयंक, मी काहीच केलं नाही, मी फक्त डान्स ऑफर केला होता. आर्यन म्हणाला, नाही, मी स्वतः पाहिलं की तू तिला पाठीमागून, असं म्हणून आर्यन गप्प बसला. आणि आता स्वीटीला सगळं समजलं की आर्यन इतका का चिडला आहे आणि तिला खूप लाज वाटायला लागली. इतक्यात सनी आला आणि नाटकी सुरात म्हणाला, what is this Mayank, हे काय आहे? ओ my God, Aryan Desai, तू इथे आहेस होय? आणि आता मी हे काय ऐकलं, तू इन्व्हिटेशन नसताना पार्टीमध्ये आलास? आर्यन देसाई, हे चुकीचं आहे की नाही? आणि तो त्याच्या मित्राला म्हणजेच तानियाच्या भावाला म्हणाला, मयंक, it's okay, यांचं बिल मी भरतो. आता झाली चूक त्यांच्याकडून तर असू दे. आणि आर्यन, तू माफी माग मयंकची. आता स्वीटीसुद्धा सनीकडे चिडून पाहत होती, पण सनी मात्र तिरक्या नजरेनं स्वीटीकडे पाहत होता. त्याची घाणेरडी नजर तिच्या गुडघ्याखाली असलेल्या उघड्या पायांवरून फिरत होती. आज रेड ड्रेसमधून ती खूपच गॉर्जियस दिसत होती. आणि आर्यन म्हणाला, सनी, नो नीड, तू माझं बिल भरायची काहीच गरज नाही. आणि आता माझ्या लक्षात येतंय हे सगळं काय चाललंय, याचं उत्तर तुला लवकरच मिळेल. सनी म्हणाला, तू लावणी करशील ना ॲन्युअल फंक्शन फक्त तीन दिवसांवर आहे, कारण तूच हारणार आहेस, आमची तर पूर्ण तयारी झाली आहे. आर्यन म्हणाला, let's see, बघूयाच कोण हरेल आणि कोण जिंकेल. आणि मयंकचा मित्र म्हणाला, मयंक, यानं माझा इन्सल्ट केला आहे, याला माझी माफी मागायला लाव. माझी काही चुकी नसताना यानं मला या मुलीच्या पायावर नाक घासायला लावलं, याला सांग माझी माफी मागायला, नाहीतर इथून हाकलून दे. आणि मयंकसुद्धा म्हणाला आर्यनला, तू माझ्या मित्राची माफी माग. स्वीटी पुढे येऊन म्हणाली, का माफी मागेल तो? आर्यन माफी मागणार नाही. आणि आता पुन्हा सनीनं तिच्यावरून त्याची घाणेरडी नजर फिरवायला सुरुवात केली. आर्यननं पुन्हा ते पाहिलं आणि त्याला सनीचे डोळे फोडू वाटत होते. त्यानं वैतागून त्याचं जॅकेट काढलं, स्वीटीच्या अंगावर दिलं आणि तिला म्हणाला, एका कोपऱ्यात जाऊन उभी राहा. स्वीटी म्हणाली, नाही आर्यन, तू का माफी मागशील? आर्यन चिडून म्हणाला, तुला सांगितलेलं कळतं का? जा म्हणालो ना तर जा तिकडे. आता स्वीटी गुपचूप गेली आणि आर्या तर घाबरूनच पळाली स्वीटीच्या मागे. आणि आता इतक्यात हॉटेलचा मॅनेजर मयंकच्या कानात येऊन काहीतरी म्हणाला. मयंक तिथून गेला, त्याला मॅनेजरने फोन दिला आणि समोरून मयंकचे वडील काहीतरी म्हणाले आणि मयंकचा चेहरा झरझर उतरला. तो पुन्हा आर्यनकडे आला आणि सनीला वाटलं की आता नक्कीच तो आर्यनला माफी मागायला लावेल आणि त्याचा अपमान होणार माझ्या देखत. पण मयंक आर्यनला म्हणाला, सॉरी आर्यन आणि thank you पार्टीचं बिल भरल्याबद्दल. व्हॉट, हे काय ऐकतोय मी, अशी प्रतिक्रिया प्रत्येकाची होती. आणि सनीचं थोबाड तर बघण्यासारखं झालं होतं आणि थोडासा आर्यनसुद्धा शॉक झाला होता हे ऐकून. पण त्यानं लगेच चेहऱ्यावरचे भाव बदलले आणि सनीकडे गेला.
आणि त्याला डॅशिंग लुक देऊन म्हणाला, enjoy the party Sunny. Arya, Sweety, let's go असं म्हणून ते तिघेही बाहेर पडले. आणि बाहेर गेल्यावर स्वीटी मात्र खूप निराश दिसत होती. आर्याला आता खूप गिल्टी फील होत होतं. तिच्यामुळे हे सगळं झालं. तिने हट्ट केला नसता पार्टीत यायचा तर असं काही घडलंच नसतं असं तिला वाटलं. स्वीटी आणि घरचे सांगतात ते खरं आहे हाही धडा तिला मिळाला. आणि आता आर्यन तिला काय काय बोलेल हे ऐकण्याची तयारी ती करत होती. स्वीटीला पाहून आर्यन निराश झाला आणि म्हणाला, it's okay miss सुभेदार, बडे बडे शहर में ऐसी छोटी छोटी घटनाएं होती रहती है. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन पण तू नसता तर आज त्यानं मला, असं म्हणून पुन्हा गप्प बसली. आणि आर्याला काही समजलं नव्हतं जास्त. ती म्हणाली, स्वीटी दी, त्यानं तुला काय केलं असतं गं? त्याच्या एक कानाखाली द्यायची ना. आणि आर्यनने तिला एक हलकी चापट मारली आणि म्हणाला, बस गप्प गाडीत, दूध पिती शेरणी हे तू. आणि आर्या गाल चोळत गाडीत बसली. मग पुन्हा आर्यन स्वीटीला ड्रॉप करायला गेला आणि आर्यन आरूला म्हणाला, तू गाडीत बस, मी तिला सोडून आलो. तो तिला घरात सोडून आला आणि निघाला. इतक्यात स्वीटी म्हणाली, आर्यन गुड नाईट. आर्यनने तिच्याकडे थोडंसं पाहिलं आणि हसून म्हणाला, गुड नाईट. आणि मनात म्हणाला, अजूनही तिने मला हॅपी न्यू इयर विश केलंच नाही. तो निघाला. इतक्यात स्वीटी पुन्हा म्हणाली, आर्यन. त्याला वाटलं की आता तरी हॅपी न्यू इयर म्हणेल ती, पण ती म्हणाली, आर्यन तुझं जॅकेट. त्यानं हसूनच तिच्या दिशेने हात केला आणि तिने त्याच्या हातावर त्याचं जॅकेट ठेवलं. तो पुढे निघाला. पुन्हा ती म्हणाली, आर्यन. आर्यन पुन्हा थांबला. तिच्याकडे फक्त प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं आणि आता तरी ती हॅपी न्यू इयर असं म्हणणारच असं त्याला वाटलं. आणि ती म्हणाली, आर्यन माझा मोबाईल गाडीत राहिला. आर्यन म्हणाला, वेट आणतो. मग तीही त्याच्यासोबत गाडीपर्यंत गेली, पण मोबाईल सापडेना. कुठे सीटखाली गेला होता काय माहीत. ती म्हणाली, आर्यन तुझ्या फोनवरून माझा नंबर डायल कर ना. मग आर्यनने तिचा फोन डायल केला आणि तिने पाहिलं, बिनशेपटाची वाघीण असं त्याने सेव्ह केलं होतं नाव तिचं. आणि आता ती थोडी चिडली आणि म्हणाली, माझं नाव पण नीट सेव्ह करता येत नाही का रे तुला? आर्यन फक्त गालात हसला. मग तिचा फोन वाजला आणि फोनचा ब्राईटनेस दिसायला लागला आणि आर्यनने फोन उचलला. पण आता स्वीटी मॅडम विसरून गेल्या होत्या की त्यांनी त्याचं नाव काय सेव्ह केलं होतं. आर्यननं फोन उचलून पाहिला, नंबर त्याचाच होता पण नाव होतं रेनबो. आता स्वीटीने हसूनच डोळे झाकून घेतले आणि आर्यन तिच्याकडे थोडंसं चिडून पाहिलं आणि म्हणाला, का गं आता तुला माझं नाव नीट लिहिता येत नव्हतं का फोनमध्ये? स्वीटीने आता जीभ चावली, पण आर्या खूप हसून म्हणाली, दादा आणि Sweety di you are same same.
मग त्यानं तिचा मोबाईल तिच्या हातात दिला आणि गाडीत बसला. आणि आता गाडी निघणार इतक्यात स्वीटी म्हणालीच, आर्यन हॅपी न्यू इयर. आणि आर्यनने त्याच्या मनगटावरच्या घड्याळात पाहिलं. बारा वाजून पाच मिनिटे झाले होते. आणि आर्यनने खूप वाकडं तिकडं तोंड केलं आणि तिच्यासमोर हातावर हात आपटून हात जोडले आणि म्हणाला, thank you Miss Duffer, you are always date. Girish uncle let's go. असं म्हणून आर्यन निघून गेला. आणि आता स्वीटीला तो तिला मिस डफर म्हणाला म्हणून राग नाही आला, पण ती म्हणाली, याला काय अर्थ आहे? त्याने मला का हॅपी न्यू इयर असं म्हटलं नाही? अकडू कुठला, उगीच त्याला शुभेच्छा दिल्या, माझ्या शुभेच्छा वाया गेल्या ना.